सा उतूर ऐतिहासिक गाव आहे शैक्षणिक बाबाजी चैतन्य स्वामींची समाधी कबरेश्वराच मंदिर इथं आहे सर्वोत्तम बाजारपेठ असं उतूरचा उल्लेख केला जातो सगळ्यात जास्त शिक्षकांचं गावाचा इथला नमोद हा सगळा संपन्न वारसा आपल्या पाठीशी आपण शून्य आहात आपण सुशिक्षित आहात आपल्याला कुठे जायचं हे आपल्याला माहिती आहे आपल्याला कुणाच्या सोबत जायचं आहे ती आपल्याला माहिती आहे पण मला आपल्याबद्दल एक गोष्ट माहिती आहे ज्यावेळी स्वतःचा विचार येतो त्यावेळी गावाचा विचार येतो तालुक्याचा विचार येतो त्यावेळी जिल्ह्याचा विचार येतो त्यावेळी राज्याचा विचार येतो आणि ज्यावेळी राष्ट्राचा विचार येतो त्यावेळी आपण अशी माणसं आहोत की बाकी सगळं बाजूला घेऊ आणि पहिलं राष्ट्र महत्वाचं मानू आपल्याला राष्ट्राशिवाय दुसरं काही महत्वाचं नाही कारण राष्ट्र जगलं तर आपण जगणार आहोत राष्ट्र वाढलं तर आपण वाढणार आहोत घडून बसलाय अतिरेक्यांचे हल्ले सातत्यानं होत आहे अशा वेळी देशाला कठोर आणि कणखर निर्णय घेणार सरकार निर्णय कठोर आणि कणखर कधी घेतले जातात ज्यावेळी सरकार स्थिर असत त्यावेळी आणि सरकार स्थिर कधी राहत त्यावेळी त्याला बहुमताचा कौल मिळतो त्यावेळी आज जर देशाच्या सगळ्या राजकीय पक्षांचा इतिहास बघितला तर आज देशात फक्त शिवसेना आणि भाजपाच या देशाला स्थिर सरकार देऊ शकत ही सगळ्यात महत्त्वाची आज इतर कुठलाही पक्ष तुम्हाला स्थिर सरकार देऊ शकत नाही जे विरोधी पक्ष उभा आहेत त्यातला एकही पक्ष बहुमतासाठी असलेले दोनशे बहात्तर उमेदवार सुद्धा लढवत नाही ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी म्हणजे जे पक्ष दोनशे बहात्तर जागाही लढवत नाहीत ते पक्ष आपला काही पंतप्रधान बनवू शकणार आहेत का छप्पन पक्ष मध्यम तरी एकत्र सगळ्यांनी वर केले आम्हाला वाटलं तिसऱ्या आघाडीची गाडी आता धावणार पण गाडी सुरूच झाली नाही माहिती घेतल्यावर कळलं त्या छप्पन्न पक्षाच्या प्रत्येकालाच गाडीचं ड्रायव्हर व्हायचं होत आता ड्रायव्हिंग सीट एकच आहे प्रत्येकाला वाटायचं मी ड्रायव्हर व्हावं आणि बाकीच्यानी माझ्या मागे बसावं वा। कुणी बसायचं ड्रायव्हिंग सीट वर त्याच्यावर लोक बसलंच नाही गाडी चालूच झाली नाही तिसऱ्या आघाडीला नेता नाही तिसऱ्या आघाडीकडं विकासाची नीती नाही तिसऱ्या आघाडीकडं लोक कल्याणाची ना नियत नाही मग त्यांच्याकडं नेता नाही ज्यांच्याकडं नीती नाही ज्यांच्याकडं नियत नाही अशा लोकांना निवडून देऊन उपयोग तरी काय आहे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आपण विचारात घेतला पाहिजे आता इथं राष्ट्रवादीला उमेदवारच सापडत नव्हता जे आणले त्यांना खासदार व्हायचं होतं दोघांची गरज पूर्ण झाली त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या पण देशाचं काय सर्वसामान्य माणसाच्या विकासाचं काय मला खासदार व्हायचंय म्हणून लोकसभेची निवडणूक होत नाही मला उमेदवार उभा करायचा भविष्याने हा विचार त्याच्यामध्ये केला जातो ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे बरं आता राष्ट्रवादीचे एकूण खासदार निवडून येतात किती त्यातले दोन घरातले आता यांचं काय पंतप्रधान होणार आहे मग आता त्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मत देऊन मत वाया घालवता कशाला <laughs> तुमच्या मताचा सन्मान कुठे राखला जाणार आहे धनुष्यबानाचं बटन दाबलं गेलं तरच मग धनुष्यबानाचं बटन दाबा धनुष्यबानाचे खासदार शिवाजीराव आडराव पाटील निवडून द्या कारण ते खऱ्या अर्थाने बहुमताचं कौल दिल दिल्लीत निर्माण करतील ते स्थिर सरकार देतील ते कठोर आणि कणखर निर्णय घेतील आणि ते राष्ट्राचं रक्षण करतील ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण निश्चितपणे विचार केला पाहिजे काँग्रेसचा जाहीरना बापरावा प्रसिद्ध झाला पहिला कलम देशद्रोहाचा कलम रद्द करू माझ माझ्या देशावर निदान आहे मी कलम काय वाचलं म्हणजे माझ्या देशाच्या तोडायच्या भाषा कुणी केल्या देशाला काही होणार नाही बिंदास्त बोला माझा देशाचा तिरंगा ध्वज कुणी जाळला काही बोलायचं चा नाही चालू द्या काही अडचण नाही आता इथं देशद्रोहाचा गुन्हाच अस्तित्वात नाही सरळ सहन करायचं सगळं हे सरकारनं वचन दिलं काश्मीर मधला तीनशे सत्तर रद्दच करू केलंच पाहिजे ते त्याशिवाय काश्मीर हा या देशाचा विभाज्य भाग होऊ शकत नाही हे सांगतात ते तीनशे सत्तर मी रद्दच करणार नाही त्या अब्दुलांनी तर सांगितलं असं काय केलं तर आम्ही काश्मीर स्वतंत्र करू काय प्रकार काय यांची जीप थसावते कशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं काश्मीरला तीनशे सत्तर कलम लावू नका काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देऊ नका नाहीतर देशाच्या ना ना देशा अखंडतेला आणि एकसंगतेला धोका आहे ऐकलं नाही काँग्रेसवाल्यांनी आंबेडकरांनी आता तो काश्मीरचा प्रश्न उभा राहिलाय ना तो त्यामुळे उभा राहिलाय तीनशे सत्तर कलम रद्द झाला काश्मीरच्या कुठल्याही माणसाला ओतूर मध्ये घर घेता येईल आणि ओतूरच्या कुठल्याही माणसाला काश्मीर मध्ये आपली झोपडी बांधता येईल हे नातं तयार होईल की हो ते माझ्या देशात आहे आणि हो काश्मीर आमच्या देशात आहे असा अभिमानाने आम्हाला म्हणता येईल आणि काश्मीर आहेच हो माझा काळजाचा तुकडा असल्यासारखा तो देशाचा तुकडा आहे अखंड हिंदुस्तानचा तो सगळ्यात मोठा अभिमान आहे मग कसला निर्णय घेणार आहे काश्मीर वेगळा करून देश चोडणारे तुम्हाला हवे काखंड हिंदुस्तान निर्माण करून देश जोडणारे तुम्हाला हवेत याचा विचार मतदान करताना आपण करायला हन्नास वर्ष किती खाल्ले झाले दहशतवाद्यांचे आक्रमण झाले अतिरेकी कारवाया झाल्या पाकिस्तान वारंवार शस्त्रसंधीच उल्लंघन केलं आता ते सांगतायत की सैनिकांच्या शौर्याचं श्रेय घेऊ नका आम्ही नाहीये घेऊ देशाची सध्या परिस्थिती तर सांगायला हवी पन्नास वर्ष झाले किती गेली किती प्रत्याक्रमण झाली मुंबईवर सफी सकराचा दहशतवादी हल्ला झाला नऊशे जण मारले गेले हजारो चायबंदी अपंग झाले काय केलं या देशाने परतचे वकील कोण आपण कळलं ना सगळं काय पाकिस्तानलाच कळवल नाही ना पन्नास वर्षात काय आमच्या देशाला तत्वज्ञान स्वीकारलं आम्ही कुणावर आक्रमण करणार नाही पण आमच्यावर जर पुणे आक्रमण केलं तर त्याला आम्ही सोडणार नाही पण पन्नास वर्षात काय तत्वज्ञान आम्ही कुणावर आक्रमण करणार नाही आणि आमच्यावर पुणे आक्रमण केलं तरी आम्ही काही बोलणार नाही कुणी यावर टिकली मारून जाऊन माझ्या सैनिकांच्या एखाद एखाद्या सैनिकाला गोळ्या लागायच्या उघड्या डोळ्याने बघत बसायचा तो तिला तुम्ही स्वतंत्र पन्नास वर्षात माझ्या सैनिकाला जा काय करायचं ते सीमेवर मारल्या गेलेल्या असंख्य सैनिकांचे त्यांच्या बायकांचं पांढर झालेलं कपाळवलं देशासाठी शहीद त्या वडिलांच्या मुलाचे टपटपलेले डोळे आम्ही पाहिलेत आग्रो त्यांचा की बदला नाही झालं ते झालं या सरकारच्या पाच वर्षाच्या काळात एकाच्या बदल्यात दहा शिराना असा सत्तादेश केला स्वातंत्र्य दिला सैनिकांना आणि मग सैनिकांनी आपला पराक्रम दाखवला ते पराक्रमीच आहे हा कठोर निर्णय घ्यावा लागतो या सरकारनं तो निर्णय घेतला ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे पण राष्ट्रहितासाठी राष्ट्राच्या रक्षणासाठी आपलं मत हे महायुतीलाच जायला हवं धनुष्यबानाच पठन आपण दाबायला हवं ही वस्तुस्थिती आहे पाच वर्षात दर आठवड्याला नवी योजना आली या सरकार दर आठवड्याला नवी योजना कधी आयुष्यमान योजना कधी मुद्रा योजना आली कधी मेक इन इंडिया आली कधी स्टार्टअप इंडिया आली कधी उज्ज्वला योजना आली कधी सौभाग्य योजना आली सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून त्याच्या हिताच्या सातत्याने योजना येत राहिल्या पण काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातोटाळा बत्तीस हजार कोटींचा मुद्रांक घोटाळा आदर्श घोटाळा चारा घोटाळा शेण घोटाळा

आज पंतप्रधान जलसंजीवनी योजना बळीराजा जलसिंचन योजना याच्या मार्फत ह्या सगळ्या योजना करती प्रगतीने या सरकारने चालू केली हे काम तुम्ही आता बोलता सांगता म्हणे शिवसेना चार वर्ष सरकारच्या विरोधात बोलत राहिली सरकारच्या विरोधात नाही जनतेच्या बाजूने बोलत राहिली साडेचार वर्ष तुमचे राजीनामे खिशात होते हो होतेच खिशात होते राजीनामे खिशातच होते पण कशासाठी होते आम्हाला चार मंत्री पद वाढवून मिळावी म्हणून होते आमचा उप यासाठी राजीनामे किशात होते आणि त्याच्या जोरावर आम्ही करून घेतला ना कर्जमाफी झाली किसान सन्मान योजना राम मंदिराचा प्रश्न आहे का निवडला पण मला सातत्यानं एक प्रश्न पडायचा की ह्यांना राजीनाम्याची गायिका कधी देणार कधी देणार म्हणजे येऊ नको तर कुठल्या गाडीत बसून तुम्हाला गडबड काय येऊ त्रस्त झालेलं निराशून बाहेर बसलेलं त्याच्याजवळ दुसरा एक जण आला आणि त्या गाडवाला विचारलं का वाईतागलाय संताप वाई ला लाईस त्रस्त झालाय निराश दिसतोय इस... म्हणला मालक बाहेर काम होता सारखं डांबून ठेवायची धमकी देतो वैताग आलाय मालकाचा वाटत घर सोडून जावं एकदाच दुसरा म्हणतो मग जादा घर सोडून तुला कुणी अडवलंय नाही ते बरोबर आहे पण माझा मालक त्याच्या मुलीवर कधी रागावला तर तिला सांगतो तू जर अशीच वागत राहिली तर एक दिवस एखाद्या गाडवाशी तुझं लग्न लावून तेवढ्या आशेवर आशा जिवंत पूर्ण हे राजीनामे घेतील आपण जाऊ सत्तेशिवाय जगू शकत नाही ते पाण्यातनं मासा बाहेर काढला की कसा तडफडतो तशी चढफण तडफड चालली पण जनता ओळखून काय केले तुम्ही पंधरा वर्ष केले आता हे सांगतात मला प्रश्न पडतो इथंच मावळच्या शेतकऱ्यांवर गोळीबार केला तुमचे हात त्यांच्या रक्तानं माखले आणि तुम्ही आम्हाला विचारता लाच कशी वाटत नाही सहकाराचा स्वाहाकार केला तुम्ही सहकारी संस्थांची खाजगी संस्थान करून टाकली शेतकऱ्यांच्या हे आता आम्हाला विचारताय लाच कशी वाटत नाही पन्नास वर्ष देश लुटला तुम्ही मला प्रश्न पडतो पुन्हा निवडणुकीला उभा राहताना तुम्हालाच कस काही वाटत नाही चालली आहे ना प्रगती हो बाजू देशाच्या कुठल्याही कोकऱ्या रस्त्याची कामं प्रचंड गतीने चालू आहे सिमेंट कोटी रस्ते, को रस्ते होत आहेत मला प्रश्न पडतो पन्नास वर्षाच्या यांच्या काळात का नाही झाली नाही रस्ते बनवायचे होते पण जमीनच नव्हती जी <laughs> देशात जमीन नव्हती का रस्ते बनवायला सरकारकडे पैसे नव्हते का होते ना जमीन होती पैसे होते मग रस्ते बनवावे ही राजकीय इच्छाशक्तीच नव्हती कारण रस्ते आले की दळणवळण वाढलं दळणवळण वाढला की उद्योग वाढला उद्योग वाढला की व्यापार वाढला व्यापार वाढला की पैसा आला पैसा आला की सर्वसामान्य शेतकरी कामगार सुखी झाला आम्हाला त्याला सुखी करायचंच नाही मुळावरच घाव घाला रस्तेच करू नका घरात बाहेरच पडला नाही पाहिजे रक्तवाहिनीत अडथळा निर्माण झाला तर शरीर थांबत रस्ते सुद्धा यशासाठी रक्तवाहिनीच काम करतात रस्ते नसले तर देशाचा विकासही थांबतो म्हणून या सरकारनं पहिला निर्णय घेतला सगळे महामार्ग तयार करा चौपादरी सहापात्री सगळे सुस्थितीत पाहिजे चा। चालू आहे का अडचण काय आज सात कोटी घरांमध्ये स्वच्छता गृह तयार झाली आठ कोटी महिलांना घरात गॅस मिळाला अकराव्या स्थानावर असणारी या देशाची अर्थव्यवस्था सहाव्या स्थानावर गेली जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून अर्थात उदयाला येते आमदार साहेब दोन हजार सतरा अठरा ला देशात सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स भरणार राज्य म्हणून महाराष्ट्राची नोंद झाली अडतीस टक्के देशाला इन्कम टॅक्स फक्त एकदम महाराष्ट्र भरत ही साक्ष आहे की कृषी क्षेत्रात उद्योग क्षेत्रात कॉर्पोरेट क्षेत्रात आम्ही प्रगती पतावतो विकास होतोय ना पण यांचं एक कथन मला वारंवार विकास वेडा होऊ शकतो पण ज्यांना विकासच दिसत नाही अशा वेड्यांचा विकास कसा करायचा हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न त्यामुळे आपण कधीतरी या सगळ्या गोष्टीचा शांतपणे विचार करायचा देशाचा विचार प्रामुख्याने करा ती सगळ्यात महत्वाची गरज आहे मी वारंवार सांगत असतो आपण शोधणे आहात जाणे आहात सुशिक्षित आहात योग्य उमेदवाराची निवड करणं आपल्या हातात खासदार शिवाजीराव आडराव पाटलांनी केलेली कामं समोर आणि लक्षातही चांगली आहे हल्ली जरा विस्मरण होणारी माणसं काँग्रेस राष्ट्रवादी जास्त वाढली त्याला कामच दिसेना पंधरा वर्ष काय केलं हाच प्रश्न विचारला जातो ते विचारता येतात की हे सरकार आजचा पाच वर्ष आलं पंधरा वर्ष तुम्हीच होता त्यामुळे प्रश्न आम्हाला विचारायच्याऐवजी तुम्ही पंधरा पर्सन काय केलं याचं आत्मपरीक्षण केलं तर उत्तम परवा तीन चार बायका चर्चा करत बसल्या होत्या दुपारच्या कुठं बायका बायकांची चर्चा एक विशाल बळे मला फारच वाटलाय बाजारात कोथिंबीर आणायला पाठवली येताना मेथीची भाजी घेऊन आली काय करावं कळत नाही दुसरी म्हणली तुझं तर सोडग मी यांना ऑफिसला जाताना डबा तयार करून दिला येताना मोकळे चाले आणि मलाच विचारता <laughs> काय करावं कळेच ना तिसरी म्हणली तुमच्या दोघींच काहीच नाही माझा नवरा नेहमी थकून भागून घरी आला आता मी म्हंटल थकला भागला असेल तांब्यावर पाणी द्यावं म्हणून मी आत गेले तांब्यावर पाणी आणलं तांब्याचं भांड त्यांच्या हातावर ठेवलं तांब्याचं भांड माझ्या आतनं घेता घेता त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि मला म्हटले आणि अक्का तू कधी आलीस

याच माणसाला प्रामाणिक प्रयत्न केले बैलगाडा सुरू व्हाय होती स्वतःच्या पदरच्या खर्चानं कोर्टात खेळपाटे घातली ना ते या खासदारांना दुसरं कुणी नाही आलं त्या जवळ <laughs> बर बैलगाडा शर्यटवर बंदी कधी आली शिवसेना भाजपच्या काळात आली का नाही काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातच बंदी आली मग आम्हाला कसले प्रश्न विचारता त्यांना प्रश्न विचारला की बंदीच का घातली का उठली नाही हे नकाच विचारू बंदीच आणली का हे आधी विचारा काँग्रेस राष्ट्रवादीला आगराव झगडले बंदी उठवली काही दिवस पहिली सुरू झाली परत केंद्रात काँग्रेसचं परत जयंत नटराज यांनी शर्यतीवर बंदी घातली म्हणजे कोणी परत हे म्हणजे तुम्ही बंद्या घालाव्यात आणि परत आम्हालाच विचार चुका उठवली नाही लोकांच्या भावनेशी कशाला खेळता तुम्ही तुम्ही बंदीच घातली नसती घालू दिली नसती तर हे प्रश्न उभाच राहिले नसते पण एकटा लढवाई आदरराव पाटील या बैलगडा शर्यतीवरची बंदी उठण्यासाठी लढतो आहे सुप्रीम कोर्टात केस आहे कुणी किती सांगितलं ते सुप्रीम कोर्टात आहे आमचे आदरराव पाटीलच उठवणार ती सगळ्यात मोठी मस्त विमानतळ म्हणे इथून गेलं कुणी खासदार म्हणला म्हणून विमानतळ येतही नाही आणि खासदार म्हणला म्हणून विमानतळ जातही नाही भौगोलिक परिस्थिती बघावी लागते विमानाच्या उड्डाणासाठी उतरण्यासाठी डोंगर दऱ्या आजूबाजूचा परिसर हे लक्षात घ्यावं लागतं जेवढी जमीन लागणार आहे तिथं सपाटीकरण कसं आहे त्याच हे घ्यावं लागतं आणि या भौगोलिक परिस्थितीचा अंदाज घेऊन मग तिथं विमानतळ यायचं का नाही ते ठरलं जात याच्यात कुणाचा हात नसतो आता हे राष्ट्रवादीवर पुरंदरला विमानतळ आलं तर तिथल्या शेतकऱ्याला सांगतायत विरोध करा तिथं आलंय आणि हितन गेलं तर हिसल्याचा सांगतायत विरोध करा हितन गेलय विकासाच्या साठी तरी एकत्र या विकासाच्या साठी तरी हातात हात घालून चाला देशाचा विचार करा शिवसेनेनं ते केलंय पहिलं राष्ट्र मग पक्ष आणि नंतर मी या विचारधारेवर शिवसेना आपण देशाचा विचार करावा देशा देशा आणि मतदान करावा सरकार महायुतीच येणार पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार अशा वेळी दिल्लीत या भागाचे खासदार म्हणून आढळराव पाटीलच जाणार आहे हे सगळं तुम्हाला त्यामुळं आता बाकी काय राहिलेलं नाही मला वाटतंय आपण या प्रचाराच्या नव्हे विजयाच्याच सभा घेत चाललोय आहे फक्त शिक्का मारायचा आहे निकाल तेवीस चोवीस मे लागणारच आहे आडरराव पाटील बहुमताचा विजय होणार आहे फक्त लीड किती एवढं बघायला थांबायचं बाकी काही नाही त्यामुळे या लोकसभेच्या निवडणुकीवर दिल्लीचा तख्तावर भगवा पडकू द्या आणि खासदार म्हणून शिवाजीराव आडराव पाटीलच दिल्लीत द्या असं आवाहन करतो आपल्या सगळ्यांची रजा घेतो धन्यवाद